बातमी संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील. मस्साजोगमध्ये ग्रामस्थांची बैठक सुरू आहे. बैठकीमध्ये आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आज मस्साजोगमध्ये ग्रामस्थांची बैठक आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज 33 दिवस पूर्ण होत आहेत. मात्र यातील 7 आरोपींना अटक करण्यात आलेली असून कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन देखील केलेलं होतं. मात्र पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं होतं आणि आता पुन्हा एकदा आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी दुपारी ही बैठक होणार आहे, ज्यामध्ये मस्साजोग येथील ग्रामस्थांनी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर अपडेट आणि माहिती जाणून घेण्यासाठी उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, जवळपास 33 दिवस पूर्ण झालेले आहेत, 7 आरोपी पकडले गेलेले आहेत, एक आरोपी फरार आहे आणि पुढची जी दिशा आहे ग्रामस्थांची, आंदोलन कशा पद्धतीनं करायचं आहे, देशमुख हत्या प्रकरणानंतर ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आली, मोर्चे करण्यात आले आणि यासाठीच आता पुढील दिशा ठरवण्यासाठी ग्रामस्थांची आज बैठक आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच, कारण की आरोपींच्या अटकेसाठी जे आहे ते मस्साजोग गावकऱ्यांनी आंदोलन, जलसमाधी आंदोलन केलं होतं. त्यावेळेस पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी गावकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की सगळे आरोपी जे आहेत ते आम्ही अटक करू. मात्र या प्रकरणाशी निगडीत असणारा कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अद्यापपर्यंत फरार आहे आणि हा फरार असल्यामुळं कुठं ना कुठं पोलिसांचं आश्वासन जे आहे ते या ठिकाणी पूर्ण होऊ शकलेलं नसल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळं ग्रामस्थ जे आहेत ते तपासावर समाधानी नसल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आता आंदोलन करायचे का नाही या सगळ्या संदर्भामध्ये आज दुपारी थोड्या वेळामध्ये जे आहे ती बैठक सुरू होणार आहे. बैठकीमध्ये पोलीस तपासा संदर्भामध्ये पोलिसांनी कुठली माहिती दिली, कशा पद्धतीने तपास चालू, या सगळ्या संदर्भामध्ये गावकऱ्यांची चर्चा होईल. पोलीस जर योग्य तपास योग्य दिशेने करत असतील तर आंदोलन न करण्याचा देखील निर्णय होऊ शकतो. मात्र पोलीस तपासावर जर गावकऱ्यांना समाधान नसेल तर आंदोलनाची दिशा जी आहे ती ठरवली जाणार आहे. या ठिकाणी देशमुख कुटुंबांना कशा पद्धतीने तपासासंदर्भामध्ये माहिती दिलेली, काय त्यांना आतापर्यंत ते तपासासंदर्भामध्ये त्यांची भूमिका आहे हे बी आपल्याला दुपारनंतर कळणारच आहे. मात्र आता काही वेळामध्ये ही बैठक सुरू होईल. बैठकीमध्ये काय मुद्दे गावकरी घेतात हे आपल्याला बघावं लागणार आहे त्याच्यात.
अगदी, त्यामुळे या बैठकीनंतर नेमकं ग्रामस्थांची भूमिका आणि पुढच्या आंदोलनाची भूमिका कशा पद्धतीने असणार आहे हे पाहावं लागेल. धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.